Audio Jungle. Audio Jungle.
ST बसवर महायुतीच्या प्रचाराची जाहिरात. शेलसूर येथील ग्रामस्थांनी गावात आलेली एसटी बस अडवली. चिखली तालुक्यातील शेलसूर येथे आलेल्या एका एसटी बसवर महायुतीच्या प्रचाराची जाहिरात केलेली असल्याने संतप्त ग्रामस्थांनी एसटी महामंडळाची बस अडवून सरकारी मालमत्तेवर राजकीय पक्षाची जाहिरात कशी असा सवाल उपस्थित केलाय. लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे काहीच दिवस उरले असताना आज 14 एप्रिलला चिखली आगाराची MH 40 AQ 6281 क्रमांकाची एसटी बस ही डोंगर शिवलीवरून चिखलीकडे जात असताना शेलसूरमध्ये ग्रामस्थांनी अडवली. सदर बसवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या फोटोसह धनुष्यबाणाची निशाणी असलेले पोस्टर लावण्यात आलेले असून बसवर महायुतीला मतदान करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सरकारी मालमत्तेवर असलेल्या या जाहिरातीवर अनेकांनी प्रश्न उपस्थित करून कारवाईची मागणी केली आहे.